मतदानमधील अपक्ष उमेदवार राजेंद्र ठाकूर यांनीही आपल्या पराभवास ईव्हीएमच जबाबदार असल्याचा आरोप केला ज्या पद्धतीने आम्ही प्रचार केला लोकांचा प्रतिसाद पाहता चार हजार इतकी कमी मतं आपल्याला मिळणं शक्यच नसल्याचं त्यांनी म्हटलं या संदर्भात त्यांनी रायगडचे जिल्हाधिकारी किशन जावळे यांना निवेदन दिले या मतदान प्रक्रियेविरोधात लोकशाही मानणारी जनता आणि ईव्हीएम बाधित उमेदवार पक्ष यांना एकत्र करून आंदोलन छेडण्याचा इशारा ठाकूर यांनी दिलाय आ, नमस्कार आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेण्याचं प्रमुख कारण हे आहे की ज्या आपल्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये मी एकशे त्र्याण्णव शिवर्धन मतदारसंघातून निवडणूक लढवित होतो परंतु जो रिझल्ट बघितला किंवा जो रिझल्ट आला त्याच्यावरती म्हणजे एकंदरीत जर आपण त्याचं ॲनालिसिस केलं तर तो रिझल्ट शंभर टक्के चुकीचा आहे आणि तो चुकीचा असण्याला कारण काय तर जी वीस पंचवीस दिवसाची आम्ही केलेली मेहनत होती आम्ही मतदारांना जे अप्रूव्ह झालेलो होतो किंवा जे प्रचार दौरे झाले प्रचार सभा झाल्या त्याच्या अनुषंगाने जी, लो जी, जी, जी लोकांनी आम्हाला कमिटमेंट केलेल्या किंवा ज्या दिवशी भरभरून मतदान झालं पण ते मतदान आम्हाला नव्हता बटणं आमची दाबली गेली परंतु मत जे आहे ते एक नंबरच्या उमेदवाराला गेलं हे शंभर टक्के खरं आहे म्हणून मी येऊन कलेक्टर साहेबांकडे निवेदन दिलेलं आहे की ही जी मतदान प्रक्रिया झाली ह्याच्यामध्ये शंभर टक्के तुमचं जे ई एम आहे आणि व्ही व्ही ए पॅट आहे ह्याच्यामध्ये घोळ झालेला आहे कलेक्टर साहेबांकडे येऊन जे निवेदन दिले त्याच्यामध्ये आम्ही जनआंदोलन करणार आहोत आणि रस्त्यावर उतरणार आहोत त्याच्यासाठी मी प्रमुख पक्ष जे आहेत आणि जे जे ईव्हीएम बाधित झालेले उमेदवार असतील प्रमुख पक्ष असतील त्यांचे प्रमुख यांना एक त्यांच्या जाहीर आवाहन करणार आहे जनतेला जाहीर आवाहन करणार आहे जी लोकशाही मानणारी जनता आहे त्यांना जाहीर आवाहन करणार आहे आणि आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करून आम्ही पुढचं जे नेतृत्व आहे ते करणार आहोत रिपोर्टर सावंत न्यूज रायगड आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या दिलेल्या केटीव्ही न्यूज च्या ईमेल आय डीवर वर देखील संपर्क करता येईल